नमस्कार मंडळी, मी निकिता स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता श्रावण महिन्यातला दुसरा सण येतोय, म्हणजेच नारळी पौर्णिमा, जी येते 8 ऑगस्टला. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला माहिती आहे का नारळी पौर्णिमा का साजरी करतात? चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये ऐकून घेऊयात नारळी पौर्णिमा का साजरी करतात, कशी साजरी करतात आणि त्याचं महत्त्व काय असतं. श्रावण महिना हा स्वतःमध्येच एक पवित्र मास आहे आणि त्यातच पौर्णिमा, त्यामुळे श्रावणी पौर्णिमेलाच नारळी पौर्णिमा असंही म्हटलं जातं आणि याचाच अर्थ श्रावणी पौर्णिमेला भरपूर महत्त्व दिलं जातं. तर नारळी पौर्णिमा कुठे साजरी करतात? खास करून महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवरील जसे दीव, दमण, रत्नागिरी, कोकण या समुद्रकिनारी प्रदेशांमध्ये नारळी पौर्णिमा विशेषतः साजरी केली जाते आणि मुळात हा सण कोळी बांधवांमध्ये अतिशय जल्लोषाने साजरा केला जातो. आता नारळी पौर्णिमा म्हटलं की ऑफकोर्स नारळामुळेच त्या सणाला इतकं महत्त्व आहे. तुम्हा सर्वांना माहीतच असेल, आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळ या फळाला प्रचंड महत्त्व असतं. कुठलीही पूजा किंवा कुठलाही शुभ कार्यक्रम चालू करण्याआधी नारळ फोडूनच त्याची सुरुवात केली जाते. याचं कारण असंही आहे की नारळाचा प्रत्येक प्रत्येक भाग म्हणजे नारळाचं पाणी किंवा त्याची पानं, त्याचं केसर या सर्वांचंच काही ना काहीतरी काम असतं. तर नारळी पौर्णिमा आपले कोळी बांधव कसे साजरी करतात बरं? या दिवशी समुद्राला प्रचंड भरती असते, लहरी देखील अतिशय जोरात असतात. आता पावसाळा जो चालू असतो नारळी पौर्णिमेच्या आधी, तोपर्यंत तो माशांचा प्रजनन काळ असतो, म्हणजेच त्या काळात मासेमारी केली जात नाही किंवा माशांचे सेवन केले जात नाही. तर नारळी पौर्णिमेच्या दिवशी तो सण साजरा करून कोळी बांधव आपल्या व्यापाराची पुन्हा एकदा सुरुवात करतात. तर त्यांच्या आयुष्यात समुद्र आणि होडी म्हणजेच त्यांची नाव हे अविभाज्य भाग असतात, कारण त्यांचा व्यापार किंवा त्यांची मासेमारी ही पूर्णतः त्याच्यावरच अवलंबून असते. आता या अतिभरतीच्या दिवशी जेव्हा समुद्राला नारळ अर्पण केला जातो, त्याच्या मागची इच्छा आणि त्याच्या मागची प्रार्थना ही असते की याच्या पुढे जेव्हा आपण व्यापार करू तेव्हा आपली नौका, आपले जीव सुरक्षित राहावेत. तर कोळी बांधव याच सोबत अजून काय काय करतात, तर त्यांचं पारंपरिक नृत्य, ज्याला कोळी नृत्य असंही म्हटलं जातं, त्यांच्या होडी, नाव, नौका यांना छान रंगरोगन करून सजवलं जातं, गोडाधोडाचा नैवेद्य केला जातो.
किती इंटरेस्टिंग आहे ना? तर नारळी पौर्णिमेला श्रावणी पौर्णिमा असंही नाव आहे. त्याचप्रमाणे याच दरम्यान आपल्या सर्वांचा आवडता सण येतो तो म्हणजे रक्षाबंधन, ज्याला राखी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. एकाच सणाची इतकी विविध नावं, किती छान ना? म्हणूनच म्हणतात आपल्या हिंदू धर्मामध्ये विविधतेत एकता आहे. कारण प्रत्येक जण वेगवेगळा सण आपापल्या प्रदेशानुसार जरी साजरा करत असला तरी त्या सणाचं महत्त्व आणि त्या सणाच्या मागे जी त्यांची भावना असते ती एकजुटीची असते. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल आणि अशाच मस्त मस्त माहितीपूर्वक व्लॉगसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much. Bye.